तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो हे समोर आल्यानंतरून वाढता विरोध लक्षात घेता धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तर धनंजय मुंडे यांच्या आता राजीनाम्यानंतरून राज्य सरकारमधील अन्न व पुरवठा मंत्री हे पद रिक्त झालेले. तर या जागेवर आता राष्ट्रवादीने ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची वर्णी लागू शकते असं म्हटलं जाते. अशात मंत्रिमंडळातून डावलल्याने छगन भुजबळ हे आधीच नाराज होते. यामुळे छगन भुजबळ यांना या निमित्तानं मंत्रिमंडळात स्थान देऊन त्यांची नाराजी दूर केली जाऊ शकते. तर मग अशात छगन भुजबळ धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात जागा घेऊ शकतात का, यामागील कारणं काय हेच आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मंत्रिमंडळातील या रिक्त जागेवर छगन भुजबळांची वर्णी लागण्यामागील पहिलं कारण आहे राष्ट्रवादीतील ओबीसी चेहरा. खरं तर राजकारणात जातीच्या राजकारणाला महत्त्व असतं, त्यामुळे धनंजय मुंडेंसारख्या ओबीसी नेत्याच्या जागी दुसऱ्या ओबीसी नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्याकडे अजित पवारांचा कल असेल. कारण छगन भुजबळ यांच्या मागे ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणात उभा आहे, याचाच फायदा पक्षांना नक्कीच होईल. त्यामुळे मंत्रिमंडळातील ओबीसी नेत्यांची पोकळी छगन भुजबळच भरून काढू शकतात आणि त्यामुळे यांची वर्णी लागण्यामागील हे पहिलं महत्त्वाचं कारण आहे. तर दुसरं कारण आहे पक्षाला अडचणीत आणणारी भूमिका घेतली नाही. खरं तर छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ नेते आहेत, मात्र तरी देखील त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. असं असलं तरी छगन भुजबळ यांनी बंडाचं निशाण उगारलं नाही. पक्षाला अडचणीत आणणारी कोणतीही भूमिका भुजबळांनी मागील तीन महिन्यात ही घेतलेली नाहीये. तर भुजबळांनी आपली नाराजी अनेकदा उघड बोलून दाखवली, मात्र बंडखोरी न करता पक्षासोबतची निष्ठा ही कायम ठेवली. तर राष्ट्रवादी पक्षात फूट पडली त्यावेळीसुद्धा भुजबळांनी शरद पवारांऐवजी अजित पवारांनाच साथ दिली होती. त्यामुळे या निष्ठेची परतफेड करण्याची संधी अजित पवारांकडे. तर तिसरं कारण आहे भाजपसोबतची वाढती जवळीक. खरं तर छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर त्यांची भाजपसोबतची जवळीक वाढल्याचं बोललं जात होतं. भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटसुद्धा घेतली होती. तर भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करतील अशी देखील चर्चा होती. त्यामुळे भुजबळांसारखा नेता साथ सोडू नये यासाठी देखील त्यांना मंत्रिपद देऊन पक्षासोबत सन्मानाने ठेवण्याची भूमिका अजित पवार आता घेऊ शकतात. त्यानंतर चौथं कारण आहे दांडगा अनुभव आणि प्रशासनावरील पकड. खरं तर महायुती सरकारमधील सर्वात अनुभवी नेत्यांमध्ये छगन भुजबळ यांचा समावेश होतो. धनंजय मुंडे यांच्याकडे असलेल्या अन्न व पुरवठा विभागाचं मंत्रिपद देखील भुजबळांनी सांभाळलेले. तर महाविकास आघाडी आणि महायुती सरकारच्या काळामध्ये भुजबळांकडे या विभागाची जबाबदारी होती. त्यामुळे रिक्त मंत्रिपदासाठी भुजबळांचाच विचार केला जाण्याची दाट शक्यता आहे. तर आता पाचवं आणि शेवटचं कारण आहे नाशिक विभागातून मंत्रिमंडळातील चेहरा.
तर खरं तर विद्यमान माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदावर देखील टांगती तलवार आहे. अशावेळी मंत्रिमंडळात राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ हे नाशिक विभागाचं प्रतिनिधित्व हे करू शकतात. तर दादा भुसे आणि सुहास कांदे यांना ताकद देऊन शिवसेना शिंदे गट नाशिकमध्ये विस्तार करतोय हे उघड सत्य. नाशिकमध्ये याचा फटका राष्ट्रवादीला बसू शकतो. त्यामुळे पक्षाला नाशिक विभागात भविष्यात होणारी हानी कमी करायची असेल तर माणिकराव कोकाटेंच्या जागी भुजबळांना संधी देणं कधीही फायदेशीर हे ठरू शकतं. मात्र आता मंत्रिमंडळात मुंडेंच्या जागी कुणाला संधी मिळणार हे आता लवकरच स्पष्ट होईल. अशात यावर तुम्हाला काय वाटते? या मंत्रिपदाच्या जागी कोणाला संधी मिळावी? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.